हॅलो. हां, मला सांगा तुमचं लग्नाचं कोण आहे?
हां, बोला. माझा मुलगा आहे लग्नाचा.
मुलगा आहे आणि तुम्ही कुठून बोलताय?
मी रत्नागिरीवरून बोलतोय.
रत्नागिरी, हां. आणि रत्नागिरी गुहागर.
हां, रत्नागिरी गुहागरवरून बोलतो.
आणि मुलगा कुठे असतो, रत्नागिरीलाच?
हं. नाही, मुलगा ह्याला असतो, मुंबईला असतो.
हां हां हां.
कामाला भायखळ्याला आहे आणि राहतो बदलापूरला.
हां. बदलापूरला राहतो. Okay okay.
हो.
बरं. 1900 कितीमधला आहे तो?
तो 1994 मधला आहे.
94. आणि काय शिक्षण झालं आहे?
तो B.tech agriculture झालेलं आहे.
B.Tech agriculture, okay.
हो.
आणि आता म्हणजे काम काय करतो तो?
काम तो लँडस्केपिंगचं काम करतो, म्हणजे ॲग्रिकल्चरशी रिलेटेड जॉब आहे तो.
हां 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 हां.
हां हां.
बरं, मुंबईमध्येच.
मुंबईमध्ये. हां.
बरं बरं. आणि आणि आता पगार वगैरे कसं असेल लाईन?
आता त्याचा पगार आहे 25,000 रुपये.
हां हां.
प्लस गावाकडे शासन मान्यता प्राप्त त्याची नर्सरी आहे.
अरे वा! हां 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 हां.
हां, त्यातून मिळणारे जे दोन्हीमधून उत्पन्न आहे ते अप्रॉक्सिमेटली 5 लाखाच्या दरम्यानचं आहे.
बरं बरं.
हां.
नर्सरी मोठी असेल मग?
नर्सरी आहे, बऱ्यापैकी आहे.
होय ना? हां हां हां.
होय होय. हं.
आणि शासनाचं अनुदान पण असतं त्याला बऱ्यापैकी.
हो, शासनाचं अनुदान पण असतं आणि ज्या वेळेला हे झालं ना, लॉकडाऊन झाला ना, त्यावेळेला मग तो गावी आला होता, तर इथं मग लायसन काढलं गव्हर्नमेंटचं, महाराष्ट्र शासनाचं, आणि आम्ही त्यांनी नर्सरी चालू केली.
हां हां हां.
मग एक दोन दोन वर्ष तो नर्सरीमध्ये मग इथं काम केलेलं आहे त्यांनी, म्हणजे नर्सरी केली.
बरोबर.
नंतर मग मुंबईला जॉब आला त्याला, म्हणून तो मुंबईला गेला.
हां हां. नाही, पण जॉबपेक्षा नर्सरी चांगली आहे, कारण मी माझ्या माहिती.
नाही, चांगलीच आहे. पण कसं आहे माहिती आहे काय, त्याला सप्लिमेंट असेल ना कशाला, जर नोकरीला सप्लिमेंट व्यवसाय असेल तर तो अतिशय चांगला, म्हणजे दोन्ही बाजूनी उत्पन्न चालू राहतं त्याच्यामध्ये.
हो हां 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 हां. हां. बरोबर बरोबर.
हा, म्हणजे नोकरीचं एक फिक्स उत्पन्न झालं आणि हे ह्याचा म्हणजे नर्सरीचं वेगळं उत्पन्न झालं असं.
हां हां हां. हो, बरोबर बरोबर.
आणि नर्सरीच्या व्यवसायामध्ये ते तो इथं 24 तास असायलाच पाहिजे अशातला भाग नाही.
बरोबर, खरं आहे ते. हो हो.
सेटअप करून दिलं की ते काम चालू होतं.
हो हो.
तो नेहमी फोन करत, म्हणजे साधारण अपडेट घेत राहतो की कसं चाललंय, काय चाललंय, झाडांवर कोणता रोग पडलाय काय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यात.
बरोबर. कळलं कळलं. हां हां हां.
असा विषय आहे.
हां. बरं, ठीक आहे. आता ही नर्सरी कुठे आहे ती?
गुहागरला आहे.
गुहागरलाच म्हणजे तुमच्या घराच्या जवळच?
हो हो, घराच्या जवळच आहे आमच्या.
हां हां. म्हणजे तुमच्या बागेतच लावलात तुम्ही झाडं?
हो, म्हणजे ऑन the road. Me actually me postmaster आहे. आमचं पोस्ट ऑफिस आहे, प्लस माझं याचं किराणा मालाचं छोटंसं दुकान पण आहे.
हां हां हां. अरे वा! हां हां हां.
आणि त्याच्या समोरच आमची जागा आहे मोठी.
होय ना? बरं बरं.
आणि मेन म्हणजे आमच्या गावामध्ये धरण असल्यामुळे तिथं पाण्याची पण उपलब्धता आहे भरपूर.
अरे वा!
त्याच्यामुळे तिथं आम्ही नर्सरीचा व्यवसाय टाकलेला आहे.
बरं बरं बरं. बरं, आता मला सांगा घरात कोण कोण असतं तुमच्या?
घरात बघा, इथे आता गावाला मी आणि माझी मिसेस, म्हणजे मुलाच्या आई आणि वडील इथे गावाला असतात.
हो हो हो.
हा मुलगा असतो तो मुंबईला असतो.
आणि बहीण भाऊ?
आणि बहीण नाही, भाऊ एक आहे मुलाला.
हां.
तो हे आहे, ह्याच्यामध्ये गुजरातला कामाला आहे तो.
हां हां हां.
टेक्स्टाईल इंजिनियर आहे तो.
बरोबर बरोबर. हां हां हां.
हा, त्याच्यामुळे तो तिकडे आहे. त्याच्यापेक्षा छोटा आहे मूल.
छोटा आहे तो. हां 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 हां.
हा, छोटा आहे तो. हो.
हा मोठा.
तर गावाला सध्या आम्ही दोघीच. हा मोठा, हा मोठा.
हां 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 हां. बरं बरं बरं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा
आणि चालेल, ठीक आहे.
हा.
तुमचं घर वगैरे कसं आहे?
आमचं घर ह्याचं आहे, स्लॅबचं घर आहे.
स्लॅबचं आहे, बरं.
आता जस्ट आम्ही 4-5 वर्षापूर्वीच बांधले.
हां, लोन वगैरे काढलं आहे?
हो, वरती फ्लोअर नाही, वरती आम्ही हे टाकलेलं आहे. काय घरात माणसंच आम्ही दोघं जण ना फक्त इथं राहणारी.
हां हां हां.
त्याच्यामुळे तेवढ्या काय जागेची आम्हाला काही गरज नाही. खाली खाली बऱ्यापैकी जागा आहे आमची.
हां हां.
वर फक्त आम्ही ते हे टाकतात ना वरती, पावसाचं पाणी वगैरे होऊ नये.
कळलं कळलं कळलं. हां हां.
हा, म्हणजे वरती छत टाकलेलं आहे. त्या पद्धतीचं आमचं घर आहे.
बरोबर बरोबर.
हा हा
हो हो हो. भविष्यात ते पण वाढवता येईल ना पुढे वरती.
हा, येईल, वाढवता येईल ते. पण सध्या कसं आता दोघच जण राहत आहेत, तर हे सगळे जे डॉलर उभारून काय करायचं उगाच, असा विषय.
हो. खरं आहे, खरं आहे. हो.
हा,
नाही, आणि जेव्हा तेवढं मेंटेनन्स पण आहे ना.
मेंटेनन्स पण आहे तेवढ्याचा.
हो हो.
हा, आणि आता आम्ही कसं, माझा पण व्याप असतो, पोस्टातली नोकरी आहे, त्याच्यानंतर किराणा मालाचं पण माझं हे आहे. आधी हे नर्सरीचं आहे.
हां.
नर्सरी म्हणजे प्रचंड हे असतो, मेहनतीचं काम आहे ते.
हो हो. होय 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 होय. नाही, पण असं काय नाही, मग आता तो काय तो स्वतः तो हार्डवर्क करणार नाही हे मला कळतं आहे. कारण पण त्याचं जे शिक्षण आहे त्यानुसार तो डेव्हलप करू शकतो.
हो हो हो. हा, ते ऍक्च्युली कसं माहिती आहे, ऍग्रिकल्चरला पाठवताना हा उद्देशच होता की नोकरी करायची आणि नोकरी व्यतिरिक्त स्वतःचा एक व्यवसाय उभारायचा की जेणेकरून तो शेवटपर्यंत तो आपल्याला उपयोगाचा पडेल.
हां हां हां. हो. नाही, आणि स्कोप आहे नर्सरीमध्ये बऱ्यापैकी स्कोप आहे.
स्कोप आहे, फळबागा बागा लागवड वगैरे असं लोकांचं सगळं हे आहे त्याच्यामुळे.
हं. हो. जास्त जास्त करून इकडे कोण वळत नाही ना, त्याच्यामुळे स्कोप तर भरपूर आहे.
नाही. आणि दुसरं कसं आहे माहिती आहे का साहेब, आमच्या इकडं त्याला कॉम्पिटिशन नाही.
खरं आहे, हो. स्पर्धा नाहीच आहे नर्सरीला, स्पर्धा नाहीच आहे.
कारण कसं आहे मुळात, हा, मुळात म्हणजे ह्या व्यवसायासाठी ऍग्रिकल्चर झालेलाच मुलगा लागतो किंवा तो कॅन्डिडेट लागतो.
हो. बरं बरोबर बरोबर.
त्याच्याशिवाय ते लायसन्स मिळत नाही त्यांना. हा, त्याच्यामुळं तसं काय कोण हे का म्हणजे तसं विदाऊट लायसन्स कोण काय काम करू शकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
असं असं. हा, त्याच्यावर कशी शासनाची पण देखरेख असते सगळी.
हां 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 हां.
हा, असं असं तुमचं लायसन आहे का, ते रिन्यू झालेलं आहे का, वगैरे वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यात.
बरोबर बरोबर. ठीक आहे, चालेल.
हं.
आणि चालेल मग तुमचा संपर्क क्रमांक सांगा जरा.
हा, 95 45 70 55 87.
95 45 70 55 87.
हो.
ओके.
हो.
मुलीनो, इकडे लक्ष द्या. हा जो मुलगा आहे हा B.tech झालेला आहे, B.tech agriculture आहे, ॲग्रिकल्चरमधून केलं आहे त्याने आणि 1994मधला आहे. जर तुमच्या वयात हा मुलगा जर बसत असेल, मराठा समाजाचा मुलगा आहे, जर तुमच्या वयात जर बसत असेल तर तुम्हाला हा जो डिस्प्लेला जो नंबर दिसतो आहे तो नवरा मुलाच्या वडिलांचा नंबर आहे आणि वडील गव्हर्मेंट पोस्टामध्ये होते, आहेत, म्हणजे अजून पण ड्युटी करतायत.
आहे आहे.
तर त्याच्यामध्ये कसं आहे, वेल सेटल फॅमिली आहे. ज्या मुलीला वेल सेटल फॅमिली हवी आहे आणि किंवा एक छोटं कुटुंब हवं असेल पूर्ण वेल सेटल असं, किंवा ती मुलगी समजा ॲग्रिकल्चर क्षेत्रात असेल आणि ती त्या मुलाला जर हातभार लावत असेल, तिला जर आवडत असेल असं काम करायला, तर तीसुद्धा तिथे नर्सरीमध्ये काम करू शकते किंवा तिने मॅनेज केलं तरी खूप काही आहे. तर त्यांना पण अशीच मुलगी शक्यतो हवी आहे, म्हणजे ॲग्रिकल्चर क्षेत्रातली. पण जर नाही मिळाली तर निदान ग्रॅज्युएट तरी असावी असं त्यांचा कल आहे. जी कोण मुलगी ऐकत आहे आणि त्या मुलीला हे स्थळ जर आवडत असेल तर नक्कीच या स्थळाचा विचार करावा. आणि डायरेक्ट जो संपर्क दिला आहे त्यांचा, तो त्यांचा खराखुरा नंबर आहे. त्या खराखुरा नंबरवरती त्यांना कॉल करा आणि सविस्तर माहिती एकमेकांना देवाणघेवाण करून पुढे जा. धन्यवाद.